Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. 4 डिसेंबर रोजी पुष्पा 2 च्या प्रीमियरच्या वेळी संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुनला मंगळवारी सकाळी 11 वाजता चिक्कडपल्ली पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले होते. या प्रकरणी अभिनेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. परंतु हैदराबाद पोलिसांनी सोमवारी अभिनेता अल्लू अर्जुनला नवीन समन्व बजावलंय. या सन्मानानंतर अल्लू अर्जुन आज हैदराबाद पोलिसांसमोर हजर झालाय. संध्या थिएटर चेंगराचेंगरी प्रकरणात पुष्पा 2 च्या प्रीमियर दरम्यान हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत दरम्यान एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि तिच्या मुलावर अजूनही रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणात अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली होती आणि तो एक रात्र कारागृहातही होता. सध्या तो जामिनावर सुटलाय. या घटनेला तेलंगणात राजकीय वळण मिळालंय. या प्रकरणाबाबत काँग्रेस सरकारवर चित्रपट कलाकारांवर मुद्दाम कारवाई केली जाते असा आरोप भाजप आणि BRS ने केलाय. तोडफोड करणाऱ्या 6 जणांना अटक. चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या महिलेला न्याय देण्याची मागणी करत काही आंदोलकांनी पुष्पा 2 स्टार अल्लू अर्जुनच्या मालमत्तेचे नुकसान केलं होतं. यानंतर आंदोलनात सहभागी असलेल्या 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र सोमवारी त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.